कशा आहात विद्यार्थी मित्रो? आपण सर्वांनी आपले बी एड कॅप रजिस्ट्रेशन्स पूर्ण केले असतील, सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून फॉर्म्स सबमिट केले असतील. तर चला, आपली पुढील जो टप्पा आहे म्हणजेच आपली मेरिट लिस्ट लागल्यानंतर जे आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारे बी एड कॉलेजेस म्हणजेच गव्हर्मेंट बी एड कॉलेजेस याबद्दल आपण इत्यंभूत माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, यासाठी आपल्याला जावे लागेल सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, ती म्हणजे C E T cell dot Maha C E T dot O R G, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रातील बी एड कॉलेजेस पाहायला मिळतील. आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलो आहोत आणि सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला विविध टॅब इथं पाहायला मिळतात. सर्व टॅबचे उपयोग आपणास माहीत हवेत. त्यानंतर आपलं हायर एज्युकेशन या अंतर्गत आपल्याला बी एड असलेलं पाहायला मिळतं. तसेच इथे आपल्याला सर्व अपडेट्स चेक करता येतात. त्यानुसार आपण सर्वांनी अपडेट स्वतःहून सी ई टी सेलवरती व्हिजिट करून चेक करायचं शिकलं पाहिजे, तेथे व्हिजिट केलं पाहिजे. तर आता आपल्याला कॉलेज पाहण्यासाठी हे जे बार आपल्याला दिसत आहेत, आडव्या रेषा दिसत आहेत, त्याला आपल्याला क्लिक करायला लागेल. याला क्लिक करताच आपल्याला सर्च इन्स्टिट्यूट हा एक ऑप्शन इथे पाहायला मिळतो. इन्स्टिट्यूट म्हणजेच कॉलेजेस, तर कॉलेज शोधा असा तो ऑप्शन आहे, त्याला आपण क्लिक केला आहे. याला क्लिक करताच सर्च इन्स्टिट्यूट्स अजून एक टायटल आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये डिपार्टमेंट नेम, तर आपल्याला माहीत आहे हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं बी एड आहे, बी पी एड आहे, एम एड आहे, एम पी एड आहे. तर सर्व कॉलेजेस आपल्याला इथून सर्च करता येतात. त्यानंतर कोर्स नेम, कोर्सचं नाव आपल्याला इथं टाकावं लागेल, कोणता कोर्स आपल्याला सर्च करायचा आहे, त्यामध्ये असणारे त्याचे उपप्रकार, त्यानंतर त्याचं स्टेटस. तर आपण सर्वप्रथम डिपार्टमेंटमध्ये हायर एज्युकेशन याला क्लिक करूया. कोर्स नेम, तर आपल्याला L L B five years, three years, B P Ed, integrated B Ed, M Ed हे पाहायला मिळते. तर तीन नंबरला असलेलं बी एड याला आपण क्लिक करूया. बी एडमध्ये आपल्याला माहीत आहे B Ed and special B Ed आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर पैकी आपण ऑल दोन्ही ठेवूया, दोन्ही प्रकारचे बी एड ऑल कोर्सेस. त्यानंतर इन्स्टिट्यूट स्टेटस, तर गव्हर्मेंट गव्हर्मेंट कॉलेजेस आपल्याला सर्च करायचे आहेत. त्यामध्ये मग ऑल ठेवूया, मायनॉरिटी कॉलेजेस किंवा कुठलेही गव्हर्मेंट कॉलेजेस, ऑटोनॉमस स्टेटस आणि त्याला आपण काय करूया, सर्च हा जो ऑप्शन आहे याला क्लिक करूया, जेणेकरून आपण एका पेजवरती पोहोचतो जे रिफ्रेश होऊन आपल्याला इथे पाहायला मिळालं. तर विद्यार्थी मित्रो लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जरी छत्तीस जिल्हे असले तरी महाराष्ट्रामध्ये छत्तीस गव्हर्मेंट कॉलेजेस नाही आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेज आहेच अशी बाब नाही आहे. तर आपल्याला पाहायचे आहेत कुठल्या जिल्ह्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, त्याचे आपल्याला ॲड्रेसेस इथे पाहायला मिळतात. पहिलं कॉलेज आपल्या इथं यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये पाहायला मिळतं, त्यानंतर बुलढाणा, त्यानंतर अकोला, त्यानंतर अंबाजोगाई जो की एक तालुका आहे आपल्या बीड जिल्ह्यामधील, तर बीड जिल्ह्यामधला अंबेजोगाई, अंबाजोगाई, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर नामकरण झालेला औरंगाबाद येथे आपल्याला इन्स्टिट्यूट गव्हर्मेंट इन्स्टिट्यूट असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर भंडारा या अंतर्गत आलेलं, भंडारा जिल्ह्याअंतर्गत आलेलं कॉलेज पाहायला मिळतं. त्यानंतर कोल्हापूर येथे स्थित असलेलं कॉलेज पाहायला मिळतं. त्यानंतर नांदेड येथे गव्हर्मेंट कॉलेज आपल्याला पाहायला मिळतं. परभणी या जिल्ह्या ठिकाणी आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज पाहायला मिळतं. त्यानंतर रायगड येथे आपल्याला या जिल्ह्याअंतर्गत गव्हर्मेंट कॉलेज पाहायला मिळतं. रत्नागिरी येथे आपल्याला बी एड गव्हर्मेंट कॉलेज पाहायला मिळतं आणि त्यानंतर मुंबई येथे स्थित असलेलं आपल्याला बी एड कॉलेज पाहायला मिळतं. अजून एक बाब लक्षात घ्या, हे जे बी एड कॉलेज आहेत विद्यार्थी मित्रो, तर हे जनरली आपल्याला जिल्ह्या ठिकाणी असलेले पाहायला मिळतात. एखादंच का तालुका ठिकाणी आपल्याला असलेलं पाहायला मिळतं, जसं की बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला अंबाजोगाई येथे स्थित असलेलं गव्हर्मेंट बी एड कॉलेज पाहायला मिळालं. तर आता त्यानंतर आपण बी एड कॉलेजेसमध्ये कोर्स नेम जो आहे तेच ठेवूया. फक्त आता इन्स्टिट्यूट जे स्टेटस आहे त्याला आपण अगोदर गव्हर्मेंट ठेवलं होतं, आता गव्हर्मेंट ॲडेड, म्हणजे काही कॉलेज असे आहेत जे गव्हर्मेंट कॉलेज नाहीत परंतु गव्हर्मेंट ॲडेड असलेले आपल्याला पाहायला मिळतात, त्याला आपण क्लिक करूया. तर याला क्लिक केल्यानंतर हे जे कॉलेज आहेत यामध्ये आपल्याला बी एड कॉलेज पाहायला मिळत नाही, ही बाब लक्षात घ्या. इतर कॉलेजेस आपल्याला गव्हर्मेंट ॲडेडमध्ये पाहायला मिळतात, त्यामध्ये मग एल एल बी कॉलेजेस असतील किंवा त्या अनुषंगाने असणारे बी पी एड कॉलेजेस यामध्ये आपल्याला ॲड असलेले पाहायला मिळतात. तर एकंदरीत आपले जे बी एड कॉलेजेस आहेत तर आपल्याला बारा बी एड कॉलेजेस जे आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर हे जे बी एड कॉलेजेस आहेत विद्यार्थी मित्रो, ह्याची जी फीस आहे तर ती आपल्याला सतरा हजार पाचशे एवढी फीस असलेली पाहायला मिळते. ही मागील वर्षीची फीस आहे. आता आ नवीन आराखड्यानुसार ह्या फीसमध्ये आपल्याला थोडाफार बदल जाणवू शकतो, थोडाफार बदल आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर गव्हर्मेंट कॉलेजेसला आपला नंबर लागण्यासाठी आपल्याला त्याच रँकचे मार्क्स असणं हेही अपेक्षित आहे, गरजेचं आहे. म्हणजे आता यावर्षी आपल्याला माहीत आहे आपल्याला मार्कनुसार नाही तर आपला जो नंबर लागणार आहे तो पर्सेंटाईलनुसार लागणार आहे. तर आता एकंदरीत जागा किती आहेत तर हे बारा बी एड कॉलेजेस आहेत जे की गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत आणि प्रत्येक कॉलेजची जी कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रो ती सेम आहे, ती म्हणजेच पन्नास सीट्स, म्हणजेच सहाशे आपल्याला गव्हर्मेंट सीट्स आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. तर ह्या सहाशे गव्हर्मेंट सीट्स आता कशा ठरतील, तर ह्याची रँकिंग वरून सुरू होईल हे लक्षात घ्या. म्हणजेच ज्याचं पर्सेंटाईल शं शंभर आहे, नव्याण्णव आहे, नंतर ते पर्सेंटाईल खाली खाली येईल आणि सगळ्यात शेवटचा जो विद्यार्थी असेल सहाशेव्या नंबरचा, तर सहाशे विद्यार्थ्यांचा जो त्यांचा रँक असेल म्हणजे जितके त्यांचं पर्सेंटाईल असेल तर हे गव्हर्मेंट कॉलेजचं कट ऑफ झालं. ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्र असंच आपण खाली जाऊन नंतर विनाअनुदानित कॉलेजेस असतील, त्यानंतर मायनॉरिटी कॉलेजेस असतील, त्या सर्वांचं मेरिट आपल्याला याचप्रमाणे लागलेलं पाहायला मिळतं. सर्वप्रथम आपल्याला सर्व जागा कॅल्क्युलेट कराव्या लागतात, किती जागा आहेत, त्यानंतर त्या रँकचे किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला चेक केल्यानंतर आपल्याला काय कळतं तर मेरिट कळतं. परंतु ह्यावेळेस आपल्या सी ई टी सेलचा अजून मेरिट लॉन्च होणं बाकी आहे. ते मेरिट लॉन्च झाल्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या राऊंडचे जे विद्यार्थी आहेत त्यांना ऑलरेडी मेरिट कळेल की कोणत्या कॉलेजला कितीपर्यंत लॉक झालं. म्हणजे ज्याला आपण कट ऑफ असं म्हणतो, तो कट ऑफ आपल्याला ज्यावेळेस अनाऊन्स होईल, ज्यावेळेस आपली लिस्ट लागेल त्यावेळेसच आपल्याला तो कळेल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. त्यानंतर आपण इथं सी ई टीज, त्यानंतर स्टॅटिस्टिक ही बाब आपल्याला इथे पाहायला मिळते, जिथे आपल्याला स्टॅटिस्टिक पाहता येतं यावर्षी किती विद्यार्थ्यांनी सी ई टी आपली दिलेली आहे, तर आपल्याला ती पाहता येईल इथे. त्यानंतर कॅपराऊंडचे जे स्टॅटिस्टिक आहे ते आकडे आपल्याला इथं अवेलेबल आहेत. तर इथे आपल्याला डिपार्टमेंट आत्ता आपण पाहिल्यानुसार हायर एज्युकेशन आपल्याला क्लिक करावं लागेल, अकॅडमिक इयर इथं चूज करावं लागेल. तर डिपार्टमेंट हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं बी एड आहे, हायर एज्युकेशनला आपण क्लिक केलं आहे. त्यानंतर अकॅडमिक इयर दोन हजार तेवीस चोवीस इथे लास्ट आपल्याला ते पाहायला मिळतं आहे, म्हणजेच चोवीस पंचवीसचं जे अकॅडमिक इयर असायला पाहिजे त्याची अपडेट आपल्याला अजून इथे मिळालेली नाही आहे. तर दोन हजार तेवीस चोवीसचा आपल्याला अपडेट इथं चेक करता येईल, किती विद्यार्थ्यांनी सी ई टी दिली होती, म्हणजेच B Ed C E T दिली होती. इतरही कोर्सेस आपल्याला इथे पाहायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला एल एल बी कोर्स असेल, L L B five years three years, त्यानंतर B P Ed, M P Ed, M Ed, integrated B Ed, M B A हे कोर्सेस आपल्या हायर एज्युकेशन अंतर्गत चालतात, त्या अंतर्गत त्याचे ॲडमिशन्स होतात. तर B Ed general and special, तर विद्यार्थी मित्रो तब्बल सत्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर एवढे फॉर्म आपल्याला भरलेले बी एड सी टीचे पाहायला मिळतात. त्या फॉर्म अंतर्गत विद्यार्थ्यांनी किती विद्यार्थी परीक्षेला बसले ते आपल्याला इथं पाहायला मिळतं आणि प्रोसेसिंग किती किती विद्यार्थी ॲबसेंट होते, टक्केवारी किती होती हे आपल्याला इथे पाहायला मिळते. म्हणजे ह्या सत्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर या फॉर्मपैकी आपल्याला चौऱ्याऐंशी टक्केच विद्यार्थ्यांनी परीक्षा सक्सेसफुली दिलेली पाहायला मिळते.
अजून एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलीही जर आपण स्टेप मिस केली, म्हणजेच ऑनलाईन एक्झाम देणं असो आपली बी एड सी ई टीची किंवा रजिस्ट्रेशन करणं असो, हे आपण मिस केलं की आपला नंबर त्यातून आपोआप कमी होतो, त्या राऊंडसाठी आपण पात्र राहत नाही. मग पुढच्या राऊंडसाठी आपल्याला ॲपियर व्हावं लागतं, ते आपल्याला ॲपियर होता येतं. अशा प्रकारे आपल्याला प्रवेशासंदर्भात असणाऱ्या महत्त्वाच्या बाबी तसेच कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला असल्यास, शंका कुशंका असल्यास नक्कीच आपण आम्हाला विचारू शकता. महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी मित्रो, बी एड कॉलेजेस जरी गव्हर्नमेंट बी एड कॉलेजेस जरी कमी असले तरी आपल्याला विनाअनुदानित जे कॉलेज आहेत जवळपास चारशे ऐंशी प्लस आपल्याला कॉलेजेस पाहायला मिळतात. म्हणजे चारशे ऐंशीपेक्षा जास्त कॉलेजेस आपल्याला महाराष्ट्रामध्ये असलेले पाहायला मिळतात, जे आपल्याला ॲडमिशन देण्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये अवेलेबल असणार आहेत. ही बाब आपण लक्षात ठेवा. तर आपल्याला नंबर लागायला कोणालाही अडचण येणार नाही. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.